आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
विठ्ठल रुक्मिणी प्राणप्रतिष्ठा करण्याकरिता गावातून शोभायात्रा काढण्यात आली. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे आज दिनांक 27 जून रोजी विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या अनुषंगाने बोरी गावातून विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक गावातील शिवगीर बाबा यांच्या मठापासून सकाळी 9 वाजता सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायत चौक, हिंगोली बँक, कौसडी फाटा, बस स्टॉप, जिजाऊनगर पेठ गल्ली मार्गे विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत नेण्यात आली. यावेळी ज्ञानोपासक विद्यालय तसेच जिल्हा परिषद प्रशाला बोरीच्या विद्यार्थिनींनी लेझिममध्ये सहभाग नोंदविला, तर बोरी येथील गोंधळी यांनी आपले वाद्य घेऊन हरिनामाचा गजर जोरात केला. टाळ मृदंग, भजनी मंडळी व ढोलताशाच्या हरिनामाच्या गजरामध्ये बोरी गावचे रस्ते दुमदुमून गेले होते. गावातील शोभायात्रा निघणाऱ्या मार्गावर रांगोळी काढून जागोजागी स्वागतही करण्यात आले. ही शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी गावातील भक्तगण, व्यापारी, राजकीय मंडळी, विद्यार्थी, बालगोपाल, महिला, पुरुष, वृद्ध व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक 8 जून 2024 ते 29 जून 2024 या 2 दिवसीय सोहळ्यामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची होम हवन व पूजा पठण होणार आहे. दिनांक 30 जून 2024 वार रविवार रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा भव्य दिव्य अशा स्वरूपात संपन्न होणार आहे. तर या 3 दिवसीय सोहळ्यामध्ये बोरी गावातील सर्व महिला मंडळी, बालगोपाल सोबतच भजनी मंडळ व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.